नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये काय झालं? हां, बोल का. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवार गटाने सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. अनेक पक्ष प्रवेश जे आहेत अजित पवार गटामध्ये पार पडताना दिसून येत आहे आणि जिल्हाध्यक्ष नामदेव भगत जे आहेत पुन्हा एकदा जोरदार मेळावा घेण्याची तयारी करतायत निवडणुकीनिमित्ताने. सर, आज आरक्षण पडलेलं आहे, अनेक प्रभाग रचना झालेले आहे. याच प्रभाग रचनेमध्ये गोंधळामुळे काय झालंय का? कधी सध्याचे आरक्षण कसे पडलेले आहेत या संदर्भामध्ये अजित पवारांची भूमिका काय, अजित पवार गटाची?
अजित पवार गटाची भूमिका जी आहे ते निश्चितपणे मी एकटा घेऊ शकत नाही. तो ठरवणार कोण? तर राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार साहेब आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेब. आमदारकी खासदारकीच्या निवडणुकीला आमचा छोटा पक्ष आहे तरी देखील आम्हाला त्या लोकांनी बरोबर घेतलं. आमदार झाले, खासदार झाले, पालकमंत्री झाले, मंत्री झाले. आता मात्र अकेला चलोरे काही लोक प्रयत्न करतात. शेवटी निर्णय घेण्याचे अधिकार फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा तटकरे साहेब हे आहेत. निर्णय पक्ष घेईल तो आम्ही त्याचं पालन करण्याची जबाबदारी आमची आहे. परंतु जर आम्हाला बरोबर घेतलं नाही तर आम्ही 111 जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये आमचे प्रत्येक उमेदवार त्या ठिकाणी उभं करण्याची भूमिका ही घेतलेली आहे. परंतु ती कधी आम्हाला जर युतीमध्ये जर आम्हाला त्यांनी सामावून घेतलं नाही तर ती तयारी आमची तर आहेच. आता आम्ही जवळपास 10 पक्षप्रवेश आमचे झालेले आहेत आणि पक्ष संघटना, मी पण आता 40 वर्ष संघटनेमध्ये काम करतो. राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, युनियन क्षेत्रामध्ये मी काम करतो. 25 वर्ष नगरसेवक आहे, सिडको डायरेक्टर आणि इतर बरेच ठिकाणी मी विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे. माझा एक्सपिरियन्स जो आहे, माझा अनुभव आहे, त्या दृष्टिकोनातून अजितदादाच्या आणि तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे आमचा पक्ष उभारी घेत चाललेला आहे. आणि या ठिकाणी जे लोकांनी आमदार खासदार जे निवडून दिलेले आहेत ते निवडून दिलेले या ठिकाणचा विकास करण्यासाठी, परंतु ते त्यांच्या भांडणामध्ये, त्यांच्या युगोमुळे हा सर्व कारोबार त्यांचा वेल सगळं त्याच्यातच जातोय. माझी देवाला प्रार्थना की ह्या सगळ्यांना सुबुद्धी देवो की पब्लिकनी निवडून जे जनतेने निवडून दिली, लोकांनी निवडून दिलेली जी पदं आहेत आपल्याकडे, ते लोकांच्या कामासाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि त्यांचं सर्व कार्यकर्त्यांना सामावून घेण्यासाठी आहे. आमदार खासदार आपली स्वतःची वेल जेव्हा असेल तेव्हा तुम्ही युती करा असं म्हणता, महायुती करा असं म्हणता. कार्यकर्त्यांची वेल आल्यानंतर मात्र तुम्ही युती होऊ नये यासाठी तुमचा वादावाद सुरू आहे. मला वाटतं तुमचं वादावाद बाजूला ठेवावं आणि कार्यकर्त्यांची वेल आलेली आहे, त्यांच्यासाठी ही महायुती होणं हे अतिशय चांगलं होईल. आणि कोण
तुम्ही कोणासोबत जायला तुम्हाला आवडेल का?
आम्हाला आमचा कोणाशी वाद नाही, विवाद नाही किंवा आमचं युगो नाही किंवा आम्हाला एवढ्याच सीट मिळायला पाहिजे असंही नाही. आमचं म्हणणं की युतीमध्ये गडबड नाही पाहायला पाहिजे. आम्हाला जेवढे सीट किती घ्यायचे ते अजितदादा आणि तटकरे साहेब ठरवतील, परंतु आमच्यामुळे युती तुटणार नाही, आमच्यामुळे युती तुटणार नाही आणि युतीचंच या ठिकाणी नगरसेवक जास्तीत जास्त निवडून यावे आणि युतीचं सरकार महानगरपालिकेत बनावं. महापौर कोण किंवा कोण नाही याचा विचार काही लोकांनी करू नये.
पण सर, गेल्या दिवसापासून अनेक पक्षप्रवेश होत आहेत, शिंदेच्या गटातले असतील किंवा इतर पक्षातले. कशा प्रकारे आगामी काळामध्ये जर फॉर्म्युला ठरवायचा झाला तर महायुतीकडे, शिवसेनेकडे किंवा भाजपकडे किती जागांचा प्रस्ताव मांडण्याची तुमची तयारी आहे?
कसं आहे, पक्ष मोठा करणं हा प्रत्येकाची त्या ठिकाणी जबाबदारी आहे आणि शिवसेना शिंदे गट असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल किंवा आमचा पक्ष आहे, आमच्या पक्षाचा मी अध्यक्ष आहे. माझा पक्ष वाढला पाहिजे, माझा पक्षाचा कार्यकर्ते माझ्या पक्षामध्ये आले पाहिजे, ह्या प्रयत्नाने मी आहे ना. आता लोक आमच्याकडे भरपूर येतात, 10 पक्षप्रवेश झालेले आहेत. आमची फार काय मागणी नाही. त्या दोघांचं पोट भरल्यानंतर शिंदे गट असतील किंवा BJP, आम्हाला फार कमी सीट दिले तरी चालतील, परंतु युतीमध्ये गडबड नाही झाली पाहिजे, फाटाफूट नाही झाली पाहिजे. ते झाल्याने कार्यकर्त्याचं नुकसान होईल. ज्यांच्या ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ज्यांच्याकडे ताकद आहे ते लढतील, निवडून येतील, परंतु साधे कार्यकर्ते ते जेव्हा पलीकडं अंग मेहनत करतात, कुटुंबाला बाजूला करून आपल्याला आपल्या पक्षाला वेल देतात, असे परीक्षेची वेल आहे त्या कार्यकर्त्यांची. तर त्या ठिकाणी आपण महायुतीच केली पाहिजे. आणि थोडं हेवे द्यावे जरा तुम्ही तुमच्या कोणाशी पटत नाहीत, पण आमदारकी खासदारकीची निवडणूक असल्यावर तुम्ही सर्व हेवे द्यावे आणि राग राग रोष बाजूला ठेवता. तसंच माझे म्हणणं आहे की नवी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमचा राग, फुगवा, रुसवा, तुमचे काही तत्व हे ते काय असेल ते जरा बाजूला ठेवा ना. कार्यकर्त्यांना नगरसेवक किंवा नगरसेवक होऊ द्या.
हे होते नामदेव भगत. यांनी सांगितले की महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचे गडबड होऊ नये, कारण महायुतीची सत्ता नवी मुंबईमध्ये आली पाहिजे. कॅमेरामॅन ज्ञानेश बागडेसह विकास मेळे, साम टीव्ही, नवी मुंबई.